SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWSकरिता मी गजाला सय्यद. पुणे लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी आज आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. हा जाहीरनामा प्रसिद्ध करत्यावेळी अत्यंत आगळ्यावेगळ्या शब्दात, जसे निरोगी, आनंदी, सुरक्षित पुण्यासाठी माझा शब्द असा हा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला आहे. याबाबत त्यांनी आमच्या प्रतिनिधींशी संवाद साधला.
प्रचार कसा सुरू आहे, कसा प्रतिसाद मिळतोय?
माझी निवडणूक काँग्रेस पक्षाने जाहीर केली आणि काँग्रेस पक्षाने जाहीर करत असताना पुणेकरांचं जनमत घेतलं आणि जनमताचा आदर ठेवून पुणेकरांचा उमेदवार म्हणून माझी उमेदवारी जाहीर केली. मी काँग्रेस पक्षाचे, इंडिया फ्रंटचे सर्वांचे मनापासून आभार मानतो. आज आम्ही जाहीरनामा दिला आहे देशासाठी. राहुल गांधीजी इंडिया फ्रंटच्या सर्वांनी जाहीरनामा दिला आहे. त्यामध्ये शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, महिला भगिनी असतील, सैन्य असेल, ज्या काय काय गोष्टी आहेत त्या देशाला देण्याचा जाहीरनामा मागच्या आठवड्यामध्ये चार दिवसापूर्वी जी सभा झाली त्यामध्ये राहुल गांधीजींनी शब्द दिला आणि कर्नाटक आणि तेलंगणा असेल ज्या पद्धतीने शब्द दिला तो देशवासियांना दिला आणि तो खरा शब्द दिला आहे. म्हणजे पंधरा लाख रुपये देतो, गॅसचे भाव वाढणार नाहीत, पेट्रोलचे भाव वाढणार नाही, महागाई वाढणार नाही, हा शब्द ना हा खोटा शब्द होता, पण खऱ्या अर्थाने शब्द देण्याचं काम राहुल गांधीजींनी केलं. आणि मी आज पुणेकरांना शब्द देतो आहे की निरोगी, आनंदी आणि सुरक्षित पुण्यासाठी धंगेकरांचा शब्द आहे आणि तो पार पाडल्याशिवाय राहणार नाही. वर्षभरामध्ये निवडणुका झाली, पो पोटनिवडणुकीमध्ये मला विजय केल्यानंतर मी सातत्याने पुणेकरांचे विषय नाही देशवासियांचे विषय मांडलेत. मग सुरक्षित पुणे पाहिजे, सुरक्षित पुण्यामध्ये ट्रॉफिक झाली पाहिजे, सुरक्षित सर्वसामान्य माणूस राहिला पाहिजे, सुरक्षित गुन्हेगारी था लोकांना गुन्हेगारांपासून सा संरक्षण मिळालं पाहिजे या आणि रिक्षा चालक महास मालक यांच्यासाठी महामंडळ केलं पाहिजे, त्याची महामंडळ झालेलं आहे आता. आणि या सगळ्या गोष्टी सर्वसमावेशक सर्वसामान्यांना लोकांना डोळ्यासमोर ठेवून करण्याचा प्रयत्न केला आहे. तोच आज वर्षभरामध्ये मी सातत्याने माझी निधीसुद्धा नेली होती, पण न्यायालयातून ती निधी आणून मी माझी कामं चालू करणार आहोत. म्हणजे सरकारने जरी विरोध केला तरी शेवटी जन जनतेचा कार्यकर्ता, त्यामुळे रस्त्यावरून मी काम करणारा कार्यकर्ता असल्यामुळं मला ह्या कामाची पद्धत माहिती आहे आणि कशा पद्धतीने केलं पाहिजे हेही माहिती आहे. हे पुणेकरांनी वर्षभरामध्ये बघितलं आहे आणि सातत्याने पुणेकरांचा आवाज देशामध्ये महाराष्ट्रामध्ये उठवला आहे मी, ते माझा पुणेकरांना अभिमान राहील असंच मी काम करतो आहे.
विजयाचा किती आत्मविश्वास?
प्रचंड प्रमाणामध्ये देशामध्ये सरकारच्या विरोधात लाट आहे. पुणेकरांनी बी लाटेत लाट नाही म्हणणार, पण पुणेकर सुज्ञ आहेत, पुणेकर विचारिक आहेत, ते माझ्या पाठीशी उभे राहतील हा माझा विश्वास आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.